सुस्वागतम. वर्ग सातवा, मराठी सुलभ भारती, टप टप पडती, swadhyay. शब्दार्थ: कुरण गवत, भरारा भरभर, झोपाळा झोका, खुळे वेडे. खालील प्रश्नांची उत्तरे एक दोन वाक्यात लिहा. प्रश्न पहिला, कवितेतील मुलांची गाणी कधी जुळून येतात? उत्तर, जेव्हा प्राजक्ताची फुले अंगावर टपटप आवाज करत पडतात तेव्हा त्या भिरभिर तालावर कवितेतील मुलांची गाणे जुळून येतात. प्रश्न दुसरा, गवत खुशीने का डुलते? उत्तर, जोराचा वारा येतो म्हणून गवत खुशीने डुलते. प्रश्न तिसरा, मुलांच्या गाण्यातून काय काय फुलते? उत्तर, मुलांच्या गाण्यातून पाऊस, वारा, मोर पिसारा फुलतो. प्रश्न चौथा, कवितेत खुळे कोणाला म्हटले आहे? उत्तर, जे गाणे गात नाहीत त्यांना खुळे म्हटले आहे. कवितेच्या खालील ओळी पूर्ण करा. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यावर डुले. टपटप या शब्दांसारखेच कवितेत आलेले इतर नादानुकारी शब्द लिहा. उत्तर, भिरभिर, झुळझुळ, दूरदूर, लुकलुक. खालील शब्दांचा योग्य सहसंबंध लावा. हसरी धरती, झुळझुळ वारा, लुकलुक तारा, फांदी झोपाळा.
खालील शब्दात लपलेले शब्द लिहा. उदाहरणार्थ मोर पिसारा, मोर पिसारा, पिसा, सार, सारा. कुरणावरती, वरती, वर, कुणा, तीर. झाडाखाली, खाली, डाली. ऊन सावली, ऊन, सावली, नऊ, साली, वन. खाली दिलेल्या चौकोनात विरुद्ध अर्थाचे शब्द शोधा. शुभ, अशुभ. यश, अपयश. चढ, उतार. आत, बाहेर. आनंद, दुःख. नफा, तोटा. बरे, वाईट. मोठे, लहान. वाक्य डोंगर बनवा. शाळा, शाळेत जातो. मी शाळेत जातो. मी रोज शाळेत जातो. मी रोज अभ्यास करतो, शाळेत जातो. मी रोज अभ्यासाबरोबर खेळ खेळतो, शाळेत जातो. मी रोज अभ्यासाबरोबर खेळ खेळतो, मनापासून शाळेत जातो. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.